नमस्कार. एक तरी ओवी ज्ञानेशांची हे डॉक्टर वि. रा करंदीकर आणि डॉक्टर हे. वि. इनामदार यांचे पुस्तक. आकाशवाणीवर झालेल्या कार्यक्रमाच्या या पुस्तक आवृत्तीचे आपण क्रमशः वाचन करीत आहोत. आजचा भाग मराठीयेचा नगरी ब्रह्मविद्येचा सुकाळू करी, घेणे देणे सुखचिवरी हो देई या जगा. ज्ञानेश्वरीतील अध्याय 12, ओवी क्रमांक 16. 12व्या अध्यायाला लिहिलेल्या प्रास्ताविकात गुरूंच्या कृपादृष्टीला केलेल्या प्रार्थनेच्या अखेरच्या भागात ज्ञानदेव म्हणतात की मराठी भाषारूपी पृथ्वीच्या ठाई उत्कृष्ट साहित्यरूप सुवर्णांच्या खाणी उघड्या कर. पृथ्वीच्या पृष्ठभागाखाली कुठं कुठं सुवर्णांचं भांडार लपलेलं असतं. एखादी खाण सापडते आणि ते भांडार आपल्या हाती लागतं. भाषेमध्येही असंच सौंदर्य लपून राहिलेलं असतं. ज्ञानदेवांसारखा एखादा असामान्य प्रतिभावंत येतो आणि हाती घेईल त्या विषयाला सोन्याचं मोल प्राप्त करून देतो. ज्ञानदेवांनी या ज्ञानेश्वरीत जो विषय मांडला आहे त्यामध्ये विवेकाला फार महत्त्व आहे. बरं काय आणि वाईट काय एवढाच हा विवेक नाही, तर तात्कालिक काय आणि चिरंतन काय, किंवा केवळ सुख देणारं प्रेय कशात आहे आणि मनाला शांती प्राप्त करून देणारं श्रेय कशात साठवलेलं आहे, येथवर पोचणारा असा इथला विवेक आहे. आपल्या या ग्रंथात तशा विवेकाच्या वेली सर्वत्र घनदाट लागलेल्या दिसाव्यात अशी ज्ञानदेवांची विनवणी आहे. असा विवेक साध्य करावयाचा असला तर कुतर्क बाजूला ठेवावा लागतो, व्यर्थ वितंडवादात शिरण्याचा मोह टाळावा लागतो आणि कशाविषयीही श्रद्धा न धरणारी केवळ संशय घेत राहण्याची प्रवृत्ती मोडून काढावी लागते. हे सारं या ज्ञानेश्वरीतल्या गीतार्थ विवरणात घडावं अशी ज्ञानदेवांची तळमळीची इच्छा आहे. अध्यात्म विचारांचं अनमोल धन संस्कृत भाषेच्या खोल गुहेत लपून राहिलं होतं. ते तिथून काढून मराठी भाषेच्या द्वारा ज्ञानदेव सर्वसामान्य माणसांच्या घराच्या अंगणात आणून उभं करीत आहेत. हा आपला हेतू सिद्धीस जावा यासाठी या ओवीमध्ये गुरूंच्या कृपादृष्टीला प्रार्थना करताना ते म्हणतात, या सर्वसामान्यांच्या मराठी भाषारूपी नगरीत उत्तम विचारांचा जणू दुष्काळ आहे. इथं साऱ्या विश्वात भरून राहिलेलं ब्रह्म म्हणजे काय ते सांगणाऱ्या अध्यात्मविद्येचा सर्वत्र सुकाळ करून टाक आणि असं हे श्रेष्ठ ज्ञान या ग्रंथाच्या द्वारा इतरांना देणं आणि सर्वांनी ते त्यातनं घेणं, हा जो काही देण्या घेण्याचा दोन बाजूंनी होणारा व्यवहार आहे तो साराच केवळ आनंदपूर्ण होऊन जाईल असं कर. आपल्या गुरूंना ज्ञानदेवांनी केलेली ही प्रार्थना सफल झाली आहे हे आपल्याला स्वच्छ दिसतं. या ज्ञानेश्वरीत सर्वत्र निर्मळ आणि उदात्त अशा आनंदाचा बाजार भरलेला आहे. मराठी भाषेत ब्रह्मविद्येचा असा सुकाळ प्रथमच होण्याचं श्रेय ज्ञानदेव आपल्या गुरूंना देतात. त्या गुरूंच्या कृपेला प्राप्त झालेले त्यांचे श्रेष्ठ शिष्य जे ज्ञानदेव, त्यांचे हे श्रेय आहे असं आपण आपल्या बाजूनं म्हणू शकतो.